तू कशाला उदार देतोय मी तुला जेलमध्ये टाकील सांगतोय कमिटी माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही मला एक निवेदन दिलं त्याच्यात तिप्पत माहिती आहे मला माहिती नाही आदरणीय दादा आपला कळ कळवणे कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगार मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेलमध्ये टाकील तुला सांगतोय विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायच्या नाही विश्वासनी सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय भावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा कोण वीस जण काडी का काय रे म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही नालायकांनी असं दीड दीड कोटीच डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं काय बापाची आहे काय मार्केट कमिटी का माझ्याही ना बापाची नाही तुझ्याही बापाची नाही राज्यात शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची हमाल आहे किती दिवस झाले बा तुम्ही काय करणार ह्याच्यामध्ये एक महिना नाही दोन महिने नाही मी ना। ना ना। पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवत माने रवींद्राय रे तुझी उधारी आहे का गुणाची उधारी आहे डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते हजार कोटीचा मालक आहे मला कुणाकुणाची उधारी येते दाखव मागच्या खरेदी आला उडाऱ्यांची उदारी झाली एखादी भरली नाही त्याची एकशे एक, -एक प्रकरण करावे लागले सर्वसामान्य करता या संस्था काढल्या मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजयाला मिळतो संजय सांगा जाधव हो। त्याचे पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाचे किती किती उदाहरण आहेत मला कळलं पाहिजे आणि त्या एमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उदारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा खरेदी छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही ज्याच्यामध्ये राठोडे तुमचं काम नाही ह्यांना ह्याची मला जाणीव परंतु ह्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर जे त्यांना सांगा दादांनी ह्याच्यात कामदारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाहीतर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेन काही पण त्याच्या मागे भोंगायला तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता आता बारामती करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर ते मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामुळे आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कमिटी त्याला मी एवढा आवाज चढवतोय हुशारकी मार तुम्ही असले धंदे करता रे ह्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनीच सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या का काय होणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगीच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलातनं काय केले तू करोड रुपये बी देतोय मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठाडींच्याकडे गेलो इंगड घातला काय सुंदर मार्केट कमिटी चालू आम्ही मात्र आणतोय पैसा होतोय तुम्ही उदळपट्टी करता नाही पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवला आहे तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामा घरावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केलं नाही हे जरा जवळ ठेवले पुढच्या पाच तारखेला आलं की यांना जरा येतो अँटी चेंबर मध्ये तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज ऐकता मिळते ना न सांगता मिळते ना शंभर कोट रुपये मिळाले तुम्हाला त्या ह्याचे कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले मिळाले ना एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे एकशे एकोणपन्नास बघा एकशे एकोणपन्नास कोटी आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती खर्च वाजा जाता खर्च वाजा जाता एक कोटी बिके हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्षे लागले असते यांना लाज लज्जा शरम